नव्हतीच रान हे भवतेन, फिरत आले मी गमतेन. नव्हतीच रान हे भवतेन, फिरत आले मी गमतेन. बांधावरण चालू कशी, पाठ लागयो टाळू कशी. आर लाज मोड्या भलत्याच करतोयस खोड्या, हे वागणं बरं नभ.
saregamapa little चॅम्प्सच्या मंचावर दर आठवड्याला एकापेक्षा एक सुमधुर गाण्यांची मैफल आपल्यासाठी रंगते. या आठवड्याला सुद्धा अशाच सुमधुर गाण्यांची पर्वणी आपल्यासाठी असणार आहे. त्याचसोबत या आठवड्याला एक खास पाहुणा या मंचावर हजेरी लावणार आहे, तो म्हणजे subodh bhave. Subodh भावेसाठी एकापेक्षा एक सुंदर गाणी तर सादर होतीलच, पण त्याचसोबत subodh bhave रिक्रिएट करणार आहे कट्यार काळजात घुसलीचा एक सीन. कसा रंगणार आहे हा आठवडा, त्याची एक खास झलक या व्हिडिओमधून फक्त तुमच्यासाठी.
चोळी माझी, चोळी माझी चंदनी, तंग तंग पैठणी, चोणीवर चोणी चोणी उडवी पदरा पदरा. बाई माझ्या पायाला बांधलाय भवरा, बाई ग माझ्या पायाला बांधलाय भवरा, बाई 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 माझ्या पायाला बांधलाय भवरा.
ह्याला शास्त्र नसल्यामुळं ते ढोलकी कसे शिकत होते पूर्वीच्या ढोलकी वादकाकडे, तर आता किडकिड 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 किड. त्याच्यानंतर मग बोल होते घास घास घासीराम, घास घास घासीराम, घास घास घासीराम.
घास घास घाशीराम.
म्हणजे हे कोडवर्क होते. त्याच्यानंतर दुखतंय खुब्यात, दुखतंय खुब्यात, दुखतंय खुब्यात.
नव्हतीच रान हे भवतेन, फिरत आले मी गमतेन. नव्हतीच रान हे भवतेन, फिरत आले मी गमतेन. बांधावरण चालू कशी, पाठ लागयो टाळू कशी. आर लाज मोड्या भलत्याच करतोयस खोड्या, हे वागणं बरं नभ. आर लाज मोड्या भलत्याच करतोयस खोड्या, हे वागणं बरं नभ.
अवघा जीवा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नवा. अरे जशी मन्मथरती धाकटी, सिंह समकटी, उभी एकटी, गळ्यामध्ये हार, गळ्यामध्ये हार, अंगी तारुण्याचा पहरा, अंगी तारुण्याचा पहर, ज्वारीचा कहर, मारिते लहर, मदन तलवार, मदन तलवार, मदन तलवार, मदन तलवार, पायी झुमकेदार आपाई पैंजण झुमकेदार, कोण सरदार हिचा भरतार, आ कोण सरदार हिचा भरतार, नारी गा ग ग ग ग ग ग जी जी हे जी हे जी हे जी हे जी.
कसं काय पाटील बरं हाय का, सांगा बरं हाय का, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
अहो तुम्ही ते नाही तुम्ही, अहो चष्मेवाले तुम्ही,
न्हाय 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 फेटेवाले तुम्ही.
सांगा काल काय ऐकलं ते खरं हाय का?
काल म्हण तुम्ही जत्रेला गेला, तमाशात काळी जाई सुरून आला.
खरं काय पाटीला?
काल म्हण तुम्ही जत्रेला गेला, तमाशात काळी जाई सुरून आला. इसराला ठाई गावलं का नाही, इसराला ठाई गावलं का नाही, आज तरी संगती आणलंय का, काल काय ऐकलं ते खरं हाय का?
करूया सुरुवात?
ओके.
चला, पुन्हा एकदा तेच झालं कविराज. माझ्यासमोर आता एकही रस्ता मला दिसत नाही. माझी ही सुद्धा संधी माझ्या हातातून गेली.
नाही सदाशिव, बाबांपर्यंत पोचण्याचा एक मार्ग आहे.
कुठला?
बाबा दरवर्षी खिदळापूरला महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी जातात. कदाचित याही वर्षी गेले असतील तर तिकडे भेटतीलही. आणि मग तुझ्या भेटीची इच्छा पूर्ण होईल सदाशिव. जाशील ना तिथे?
नक्की जाईन. आणि मला आता असं वाटतंय की मला कट्यार पुन्हा एकदा शूट केला पाहिजे आणि उमाला बदललं पाहिजे.
मला वाटलंच होतं ही मुलगी माझ्या पोटावर पाय देणार.
कुठे दिसेना तुझा पुरुष मज, कुठे दिसेना तुझा पुरुष मज, तुझ समरे देखना सजना, तुझ समरे देखना. तुझी प्रीत लादली कुठून रोज नीट उठून तुटून जीव पडतो झाले पिसी, सजना नको रे बोलू मशी, सजनी नको ग बोलू मशी.
एकीकडे सिनेमा या माध्यमाने लावणी घराघरात पोचवली खरी, ही गोष्ट अगदी खरी आहे की खूप उत्तम उत्तम चाली दिल्या, खूप उत्तम उत्तम संगीतकार, त्या संगीतकारांनी चाली दिलेली गीतं असतील, ते गायलेले गायक असतील, त्या गाण्यांमुळे चाललेले सिनेमे असतील.
त्या सिनेमांमुळे घराघरामध्ये पोचलेली ही सगळी गाणी असतील, लावणी असतील, ही एक बाजू नक्कीच खरी आहे. पण त्याचबरोबर या सिनेमानी लावणीवरती आणि तमाशावरती जो अन्याय केला आहे तोही तितकाच न पुसला जाणार आहे. आणि या सिनेमाचा घटक म्हणून, एक त्याच्यामध्ये काम करणारा कलावंत म्हणून मला मनापासनं महाराष्ट्राच्या या लोककलेची माफी मागावीशी वाटते की जितकी श्रीमंत ही लोककला आहे, जितकी समृद्ध ही लोककला आहे, त्या समृद्धतेला, त्या श्रीमंतेला आम्ही उत्तम पद्धतीने लोकांपर्यंत पोचू शकलो नाही. याच्यासाठी या सिनेमाचा घटक म्हणून मी या लोककलेची माफी मागतो.
तर कशी वाटली तुम्हाला या आठवड्याच्या saregamapa लिटिल चॅम्प्सची झलक? कोणत्या स्पर्धकाचं गाणं आवडलं आणि कट्यार काळजात घुसली याची झलक तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.